शनी जयंतीच्या दिवशी रवीपुत्राची पूजा करण्याची परंपरा आहे यावेळी शनि जयंती सहा जून दोन हजार चोवीस रोजी वैशाख महिन्यात साजरी केली जाईल त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रात त्या दिवसा या दिवसासंदर्भात अनेक उपाय सांगण्यात आले आहेत या उपायांचे पालन केल्यास इच्छित वरदान मिळते चला तर मग जाणून घेऊया शनी जयंतीला करावयाचे उपाय शनी जयंतीला करा मोरीच्या तेलाचेही उपाय मोरीच्या तेलाचा दिवा लावावा ज्योतिषशास्त्रानुसार शनी जयंतीच्या दिवशी पिंपळाच्या झाडासमोर मोरीच्या तेलाचे पास दिवे लावा यानंतर त्याच्या सात वेळा फेऱ्या मारा हा उपाय केल्यास जीवनातील अचानक के येणाऱ्या अडचणी दूर होतील तसेच ज्या घरगुती त्रासांचा तुम्ही खूप दिवसांपासून सामना करत आहात ते दूर होतील चालिसाचे पठण करा शनी जयंतीच्या दिवशी पिंपळाच्या झाडासमोर किंवा कोणत्याही शनी मंदिरात विधीनुसार शनिदेवाची पूजा करावी यानंतर त्यांना मोरीचे तेल अर्पण करावे नंतर भक्तिभावाने चालिसाचे पठण करा असे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात तसेच कुंडलीतून अशुभग्रहांचा प्रभाव नाहीसा होतो सावली दान करा शनी जयंतीला सावलीदान करणे देखील खूप शुभ मानले जाते हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम लोखंडाच्या भांड्यात मोहरीचे तेल आणि एक नाणे टाका यानंतर त्या तेलात तुमचा चेहरा दिसल्यानंतर ती वाटी एखाद्या गरीब व्यक्तीला किंवा शनी मंदिरात दान करा असे केल्याने जीवनातील सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते शनी जयंतीला या तीन राशींची चांदी होणार शनिदेवाच्या कृपेने होईल हे चमत्कारिक लाभ पंचांगानुसार सहा जून दोन हजार चोवीस रोजी शनिजयंती साजरी होत आहे या पार्श्वभूमीवर शनिदेवाची काही राशींवर विशेष कृपा होणार आहे ज्योतिषानुसार शनिदेवाला न्यायदेवता म्हटले जाते शनिदेव लोकांना चांगल्या वाईट कर्मानुसार व्यक्तीला फळ देतात अशात उद्या शनिजयंती तर तीस जून रोजी शनिदेव कुंभराशीमध्ये वक्री होत आहेत मान्यतेनुसार शनीच्या प्रत्येक हालचालीचा सर्व राशींवर परिणाम होतो काहींसाठी हे परिणाम सकारात्मक तर काहींसाठी यांचे नकारात्मक ठरतात त्यानुसार जाणून घेऊया जयंतीला कोणत्या तीन राशींवर शनिदेवाची विशेष कृपा होईल मेष राशी या काळात तुमच्या राशीच्या धनस्थानात शनीची उपस्थिती राहणार आहे त्यामुळे शनीच्या या स्थितीचा लाभ होत तुम्हाला मोठा आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे जर तुम्ही आर्थिक चणचणीमुळे संकटात सापडले असाल किंवा कर्जामुळे त्रस्त असाल तर तुम्हाला या समस्येपासून दिलासा मिळेल नोकरदार वर्गाला बढतीसह प्रमोशनचा लाभ मिळू शकतो नशिबाची साथ मिळेल कुटुंबांसोबत वेळ घालवाल मिथून राशी या काळात तुमचा अध्यात्माकडे कल वाढेल धार्मिक प्रवासाची शक्यता आहे तणावातून आराम मिळेल भविष्यात तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतो शैक्षणिक क्षेत्राशी संबंधित लोकांना यश मिळेल शनिदेवाची कृपा कायम राहत नजीकच्या काळात आर्थिक लाभ होत परिस्थितीत सुधारणा होईल कुंभराशी राशीला शनिदेवाची साडेसाती सुरू आहे साडेसातीचा हा शेवटचा सा टप्पा आहे या काळात तुम्हाला काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते असे असले तरी शनिदेवाच्या कृपेने समस्येतून मार्ग निघेल कुटुंबांसोबत चांगला वेळ घालवत आनंदी राहाल शनी जयंतीला शनिदेवाच्या पूजेसह काही उपाय केल्याने लाभ होईल शनि जयंती पौराणिक कथा सर्व मान्यतेनुसार नवग्रह कुटुंबात सूर्य राजा आणि शनिदेव वृत्त आहेत परंतु महर्षी कश्यप यांनी शनी स्तोत्राच्या एका मंत्रात सूर्यपुत्र शनिदेवाला महाबली आणि ग्रहांचा राजा म्हटले आहे सौरी ग्रह राजो महाबलह प्राचीन ग्रंथांप्रमाणे शनिदेवाने महादेवांची भक्ती आणि तपस्येने नवग्रहांमध्ये सर्वश्रेष्ठ स्थान मिळवले आहे एकेकाळी सूर्यदेव जेव्हा आपल्या पत्नी छाया यांच्याजवळ गेले तर पत्नीने सूर्याच्या प्रचंड तेजामुळे भयभीत होऊन आपले डोळे बंद करून घेतले नंतर छाया यांच्या गर्भातून शनिदेवांचा जन्म झाला शनी श्याम वर्ण असल्यामुळे सूर्याने आपल्या पत्नीवर आरोप लावला की शनी माझा पुत्र नाही तेव्हापासून शनी आपल्या वडील अर्थातच सूर्याशी शत्रुता ठेवतात शनिदेवाने अनेक वर्ष तहानभूक सहन करत महादेवाची आराधना केली आणि घोर तपस्येने आपली देह दग्ध करून घेतली होती तेव्हा शनिदेवाच्या भक्तीने प्रसन्न होऊन महादेवाने शनिदेवाला वर मागायला सांगितले शनिदेवाने प्रार्थना केली की अनेक युगांपासून माझी आई छाया यांची पराजय होत आहे त्यांचा माझ्या वडील सूर्याकडून अपमानित व प्रताडित केले गेले आहे म्हणून मी आपल्या वडिलांपेक्षा अधिक बलवान सामर्थ्यवान आणि पूजनीय होऊ अशी माझ्या आईची इच्छा आहे तेव्हा महादेवाने त्यांना वरदान देत म्हटले की नवग्रहांमध्ये आपलं स्थान सर्वश्रेष्ठ असेल। लोकात असेल आपण न्यायाधीश व दंडाधिकारी असाल सामान्य मानवच नाही तर देवता असुर सिद्ध विद्याधर आणि नाग देखील आपल्या नावाने भयभीत होतील ग्रंथांप्रमाणे शनिदेवांचे गोत्र कश्यप असून सौराष्ट्र त्यांची जन्मस्थळी असल्याचे मानले जाते पंचांगानुसार वैशाख महिन्याची आमोस्या तिथी सहा जून दोन हजार चोवीस रोजी आहे ही तिथी न्यायदेवता शनीला समर्पित असून या दिवशी जयंती साजरी होईल ज्योतिषशास्त्रानुसार नवग्रहांमध्ये शनी हा खूप प्रभावी ग्रह असून शनीला देवाचा दर्जा प्राप्त आहे शनिदेव व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ देतात अशा या शनिदेवाची कृपा लाभल्यास रंकाचा राजा तर अवकृपा झाल्यास राजाचा रंक होण्यास वेळ लागत नाही त्यामुळे शनिदेवाची आपल्यावर कायम कृपा राहावी अशी प्रत्येकाची इच्छा असते अशात तुम्हाला देखील शनीची कृपा हवी असल्यास शनी जयंती तिथी तुमच्यासाठी खूप लाभदायक ठरू शकते शनी जयंतीच्या दिवशी केलेल्या काही उपायांनी शनीच्या साडेसातीपासून ते विविध दोषांपासून मुक्ती मिळते त्यानुसार चला जाणून घेऊया शनी जयंतीच्या काही उपायांविषयी शनी जयंतीला करा हे उपाय मोरीच्या तेलाचा दिवा लावा जयंतीच्या दिवशी शनिदेवासमोर मोरीच्या तेलाचा दिवा लावावा यासह मोरीच्या तेलात काळ्या तेल मिसळून तो दिवा तुळशीजवळ लावावा या उपायाने वास्तुदोषासह कुंडलीतील विविध प्रकारच्या शनिदोषापासून मुक्ती मिळते शनी कवच पठण तुम्हाला शनिदेवाची कृपा प्राप्त करून घ्यायची असल्यास तुम्ही शनिजयंतीच्या दिवशी शनिदेव कवचाचे पठन करावे यासोबत तुम्ही शनी स्त्रोत्राचे पठण देखील कर शकता असे केल्याने शनिदेव प्रसन्न होत कृपा करतात शनी जयंतीला या जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून उपासना करा तसेच या दिवशी बूट चप्पल आणि छत्रीचे दान करा मान्यतेनुसार या दिवशी वस्तूंचे दान केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि साधकाला शनिदेवाची कृपा लाभते कापुराचा असा करा उपाय शनी जयंतीच्या दिवशी काळ्या रंगाच्या कापडात कापूर बांधून टेरेसच्या दारावर लटकवा सूर्यास्तानंतर हा कापूर जाळून टाका ज्योतिषानुसार अत्यंत प्रभावी असा हा उपाय असून या उपायाने कुंडलीत शनिदोष दूर होतात कावळ्यांना अन्न द्या मान्यतेनुसार कावळा शनिदेवाचे वाहन आहे त्यामुळे शनिजयंतीच्या दिवशी कावळ्यांना पोळी किंवा इतर पदार्थ खायला द्या या उपायाने साधकावर शनिदेवाची विशेष कृपा होते तसे तसेच दोष दूर होतो हिंदू पंचांगानुसार शनी जयंतीला विशेष असे महत्त्व आहे दरवर्षी वैशाख मासातील आमोस्या तिथीला ती शनीजयंती साजरी केली जाते यंदा ही शनी जयंती सहा जून दोन हजार चोवीसला गुरुवारी आहे वैशाख महिन्यातील आमोस्या तिथी पाच जूनला संध्याकाळी सात वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होईल तर सहा जूनला संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी संपेल त्यामुळे उदयतिथीनुसार जयंती सहा जूनला साजरी केली जाईल धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात तसेच शुभ परिणामही मिळतात शनिदेवाला कर्माचा आणि न्यायाचा देवता म्हटले जाते त्यांची मनोभावे पूजा केल्याने जीवनातील अनेक अडचणी दूर होतात जर तुमच्या कुंडलीत साडेसाती असेल तर शनी जयंतीला हे उपाय करून पहा शनी जयंती महत्त्व आणि शुभ मुहूर्त शनिदेवाची विशेष कृपा प्राप्त करण्यासाठी शनि जयंती हा सर्वात शुभ दिवस मानला जातो शनि जयंती सहा जूनला आहे या दिवशी पूजा केल्याने शनिदेवाची कृपा तुमच्यावर कायम राहते सूर्यास्ताच्या वेळी शनिदेवाची पूजा केल्याने शनिदेवाची विशेष कृपा प्राप्त होते अशी पौराणिक मान्यता आहे शनीच्या साडेसातीचा त्रास होत असेल तर शनि जयंतीला शनिदेवाची पूजा अवश्य करा शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी पूजा पद्धत शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करावे या दिवशी निळ्या किंवा काळ्या रंगाचे कपडे परिधान करा शनी मंदिरात जाऊन मोरीच्या तेलात काळे तीळ घालून शनिदेवाला अर्पण करा यानंतर शनिदेवाच्या समोर दिवा लावा त्यांचा आशीर्वाद घ्या चालिसाचे पठण देखील करा शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी काय करा शनिदेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लाल फुलांऐवजी निळी फुले अर्पण करा शनी जयंतीला पाणी आणि कच्च्या दुधात पिंपळाच्या झाडाच्या पारंभ्या अर्पण केल्याने कुंडलीतील शनीचा नकारात्मक प्रभाव कमी होतो जर तुम्ही या दिवशी तुमच्या राशीनुसार काही गोष्टींचे दान केले तर तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होऊ शकतात चला तर जाणून घेऊया शनी जयंतीच्या दिवशी कोणत्या राशींच्या लोकांनी कोणत्या वस्तूंचे दान केल्यास लाभ होईल सनातन धर्मात शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे शनिदेव व्यक्तीच्या कर्मानुसार शुभ आणि अशुभ फळ देतात त्यामुळे शनिदेवाला न्यायदेवता मानले जाते चांगले कर्म करणाऱ्या व्यक्तीला शुभ फळ मिळते आणि वाईट कर्म करणाऱ्याला शनिदेव शिक्षा देतात या वर्षी जून महिन्यात शनी जयंती साजरी होणार आहे पंचांगानुसार जयंती सहा जून दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे या दिवशी शनिदेवाची पूजा करून व्रत केल्यास शनिदेवाची कृपा प्राप्त होते दुसरीकडे जर तुम्ही या दिवशी तुमच्या राशीनुसार काही गोष्टींचे दान केले तर तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होऊ शकतात चला जाणून घेऊया शनिजयंतीच्या दिवशी कोणत्या राशीच्या लोकांनी कोणत्या वस्तूंचे दान केल्यास लाभ होईल मेष राशी मेषराशीच्या लोकांनी शनिजयंतीच्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र दान केल्यास लाभ मिळेल यासोबतच तुम्ही रसाळ फळेही दान करू शकता वृषभ राशी या राशीच्या लोकांनी दूध पाणी हंगामी फळे इत्यादी दान केल्याने फायदा होईल शक्य असल्यास या दिवशी शनी मंदिरात गेल्यावर या गोष्टींचे दान करा मिथून राशी शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी मिथून राशीच्या लोकांनी शनिजयंतीच्या दिवशी काळे तीळ किंवा मीठ दान करावे कर्क राशी जर तुम्हाला तुमच्या जीवनात स्थिरता हवी असेल तर शनी जयंतीच्या दिवशी निळ्या रंगाचे कपडे दान करा शक्य असल्यास या दिवशी भगवान शंकराचे ध्यान करणे देखील तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल सिंह राशी सिंह राशीचा स्वामी शनी आणि सूर्य यांच्यात शत्रुत्व आहे पण शनी जयंतीच्या दिवशी जर तुम्ही लाल कपड्यांचे दान केले आणि स्टीलच्या वस्तू दान केल्या तर शनी तुमच्या जीवनातील अनेक समस्या दूर करू शकतो कन्या राशी शनी जयंतीच्या दिवशी तुम्ही मोरीच्या तेलाचे दान करावे आणि हिरव्या रंगाचे खाद्यपदार्थ आणि कपडे देखील दान करू शकता तूळ राशी या दिवशी गोठ्यात जाऊन गायीची सेवा करून तिला चारा खाऊ घाला दान म्हणून शूज आणि चप्पल एखाद्या गरजू व्यक्तीला द्याव्यात वृश्चिक राशी रुचिक राशीच्या लोकांनी पाणी दान करणे सर्वात शुभ सिद्ध होईल यासोबतच घरी तुम्ही लोखंडापासून बनवलेल्या आवश्यक वस्तूही दान करू शकता धनुराशी या दिवशी तुम्ही ब्लँकेट आणि छत्री दान केल्याने शनिदेवाची कृपा तुमच्यावर होऊ शकते मकर राशी शनी तुमच्या राशीचा स्वामी आहे त्यामुळे शनिजयंतीच्या दिवशी तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला काहीतरी दान करा तुम्ही उडीद डाळ आणि तीळसुद्धा दान करू शकता कुंभराशी शनि जयंतीच्या दिवशी तुम्ही निळ्या रंगाचे कपड्यांचे दान करावे आणि लोखंडांपासून बनवलेल्या वस्तूही दान करू शकता मीन राशी या राशीचे लोक पिवळ्या रंगाची फळे मिठाई तांदूळ इत्यादी दान करून शनिदेवाची कृपा मिळवू शकतात अशाच नवनवीन माहिती उडवसाठी मंगलम या सब्सक्राइब सबस्क्राईब करून बेलायकॉनला जरूर प्रेस करा